सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील आंबी खालसा फाटा परिसरामध्ये दुचाकीस्वारांना दिलेल्या जोरदार धडकेत पादचारी मजूर जागीच ठार झाला. ही घटना बुधवारी एकवीस फेब्रुवारीला सायंकाळच्या सुमारास घडली आहे. तर दुसऱ्या एका घटनेत अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झालाय. ही घटना बोटा बाह्यवळण मार्गावर गुरुवारी बावीस फेब्रुवारीला सकाळी घडली आहे. नाशिक पुणे महामार्गावरील आंबी खालसा फाटा या ठिकाणी रस्त्याचं अंडरपासचं काम सुरू आहे. या कामावरील मजूर नीरज अमरसिंग हा बुधवारी सायंकाळी किराणा बाजार घेऊन आंबी खालसा फाटा परिसराकडे सर्व्हिस रोडनं पायी चालला होता. तेव्हा पाठीमागून गणेश लक्ष्मण भुजबळ हा दुचाकी क्रमांक एम एच सतरा सी डी त्रेपन्न शेहेचाळीस हिच्यावरून भरधाव वेगानं जात असताना त्याचं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि त्यानं हा पायी चाललेला मजूर नीरज अमरसिंग वयवर्षे तेवीस याला जोराची धडक दिली. यात सिंग हा गंभीर जखमी झाला. या अपघातानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी मोठी गर्दी केली. घटनेची माहिती समजताच कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके यांनी घटनास्थळी धाव घेत सिंग याला खासगी रुग्णवाहिकेतून घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची तपासणी करत त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी न्यू इंडिया कंपनी राजस्थान या कंपनीचे लायझिंग ऑफिसर पप्पू चौगुले यांच्या फिर्यादीवरून गणेश लक्ष्मण भुजबळ याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार आदिनाथ गांधले करतायत. तर दुसऱ्या घटनेमध्ये बोटा बाह्यवळण मार्गावर अज्ञात वाहनानं पाच ते सहा महिने वयाच्या मादी बिबट्याला महामार्ग ओलांडत असताना जोरदार धडक दिली आणि यामध्ये या मादी बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. माहिती मिळताच वनपाल हारून सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक ज्ञानेश्वर कोरडे यांनी धाव घेत मृत बिबट्या मादीला उत्तर क्रियेसाठी चंदनापुरी घाटातील नर्सरीमध्ये पाठवलं. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.